नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे विमाननगर येथील PNG jewellersमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील कमी वजनातील कानातल्यांच्या डिझाईन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
हे सगळे आपल्याकडे एडी स्टोन्स अमेरिकन डायमंड्समध्ये टॉप्स आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की जसं नॉर्मली आता स्टोनची रिक्वायरमेंट जास्त असते सगळ्या प्रत्येकी कस्टमर्सला वगैरे. त्याच्यामध्ये हे सगळे मोठे टॉप्स आहेत, जे तुम्हाला कोणाला मोठे घालायचं आवड असेल वगैरे तुम्ही त्यामध्ये मोठे टॉप्स पण घेऊ शकता. हे सगळे शेप म्हणजे नॉर्मल राऊंड शेपमध्ये वगैरे सगळ्यात रनिंग चालतं त्याच्यामध्ये अमेरिकन डायमंड्समध्ये.
हो.
आणि स्फेरिकी पण याला गोल्डमध्ये असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कानाला त्रास वगैरे पण काय होणार नाही.
हो ना.
यामध्ये पण खूप सारे वेगळे युनिक डिझाईन्समध्ये डिझाईन्स लॉन्चिंग आहेत. ह्याच्यामध्ये थोडेसे छोटे साईज आहेत, जसं ऑफिस वर्कसाठी, जसं कोणाला लेडीजला घरी डेली यूजसाठी पाहिजे तशामध्ये पण तुम्ही बघू शकता. खूप वेगवेगळे युनिक डिझाईन्समध्ये डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. हे सगळे ह्याचं वेट आहे 3 ग्राम 900, ऑलमोस्ट 4 ग्राममध्ये हे टॉपची जोडी आहे.
ह्याचं काय वेट आहे सर? छान आहे. आणि त्याच्या शेजारचा?
हे पर्ल आणि विथ स्टोन डिझाईन्समध्ये कस्टमायझिंग केलेली आहे. ह्याचा वेट आहे 3.5 ग्राममध्ये हे 2 पीसेस आहेत.
ते स्टोन कसे यूज केलेत? अमेरिकन आहेत का डायमंड आहे?
अमेरिकन डायमंड आहे सगळे. हो, पूर्ण अमेरिकन डायमंड्स आहे.
अमेरिकन डायमंड आहेत ना? छान आहेत. कलर स्टोनमध्ये पण आहेत ना?
हो, हे सगळे कलर स्टोन म्हणजे कुणाला असं रेड कलर वगैरे असे कलर स्टोनची घालायची आवड असेल त्यामध्ये तुम्ही कलर स्टोनमध्ये पण बघू शकता. ह्याचं पण ऑलमोस्ट 4 ग्राममध्ये पूर्ण वेट आहे.
हो ना.
हो,
एकदम लाईट वेटमध्ये पण आहेत ना?
एकदम हे छोटेवाले आहेत, म्हणजे जसं कुणाला आता ऑफिसला या कुणाला शाळेत म्हणजे जास्त मोठ्या अलाउड नाही, तर तुम्हाला छोटे सिंगल स्टोनमध्ये वगैरे पण पाहिजे असेल तरी खूप साऱ्या व्हरायटीज आहेत आपल्याकडे वेगळे युनिक डिझाईन्समध्ये वगैरे. हे पण तुम्ही बघू, म्हणजे लहान मुलांपासून ते मोठे कुणीही घालू शकता त्याच्यामध्ये.
हो.
हो,
छान आहेत एकदम. ते चंद्रकोरचं काय वेट आहे?
ह्याचं चंद्रकोरचं जे वेट आहे हे 1 ग्राम 800मध्ये जोडी आहे.
हो ना.
अमेरिकन डायमंड्समध्ये डेली रिफंड वापरा, काय प्रॉब्लेम होणार नाही.
हां, लहान मुलींसाठी वगैरे ऑफिसला जाणार आहे.
हो.
चंद्रकोरमध्ये छान आहे एकदम.
आणि ह्याचं काय वेट आहे सर?
ह्याचं जे वेट आहे 5 ग्राम 300 ह्याचं वेट आहे.
5 ग्राम 300.
हो. स्टोन वेट ह्याच्यामध्ये सगळे जेवढे पण तुम्ही स्टोनचे टॉप्स बघितले, स्टोन वेट ह्याच्यामध्ये लेस असणार आहे. जेवढं गोल्ड वेट आहे त्याचंच आपण कॅल्क्युलेशन करतो, नेट वेटमध्येच असणार आहे ते.
हो ना.
हो.
हां, छान आहे एकदम. बटन टॉप्स आहेत ना?
हो, हे सगळे बटन टॉप्स आहेत. 22 कॅरेट 916 हॉलमार्कमध्ये पूर्ण गोल्ड आहे, विदाऊट स्टोनमध्ये आहे. जर तुम्हाला विदाऊट स्टोनमध्ये काय गोल्डमध्ये पूर्ण टॉप्स पाहिजे त्यामध्ये तुम्हाला भेटून जातील. छोटेपासून ते मोठे सगळे आहेत, म्हणजे स्कूल, ऑफिस सगळ्यांसाठी वापरू शकतात आणि आणि टाईममध्ये छानच दिसतात ते डिझाईन सगळे.
हां, हे कितीपासून स्टार्ट होतं बटन टॉप्स?
हे सगळे 1 ते 1.5 ग्रामपासून स्टार्टिंग होतात, तर डिपेंड ऑफ चॉईस ते 2.5-3 ग्राम, 4 ग्राम. तर हे 1 ग्राम 700 मिलीग्राममध्ये, हे 2 ग्रामच्या आतमध्ये याचं वेट आहे.
हो ना.
डिझाईन्स पण एकदम सुंदर आहे, म्हणजे मिरर फिनिशिंग पूर्ण लुक वेगळं आहे याचं.
हो, छान आहे एकदम. आणि हेवी वेटपर्यंत आहेत ना एकदम?
हो.
लाईट वेटपासनं हेवीपर्यंत.
येस. त्यामध्ये हे सगळे कास्टिंग टॉप्स आहेत. सगळ्यात जास्त रिक्वायरमेंट आणि सगळ्यात जास्त रनिंग चालणारे टॉप्स आहेत ते. त्याच्यामध्ये पण तुम्हाला खूप युनिक आणि वेगळे डिझाईन्स बघायला भेटतील, जसं फ्लावर, हार्ट शेप वगैरे सगळे युनिक फ्लावर्सच्या डिझाईन्समध्ये वगैरे पण आहेत. जसं तुम्ही आता बघा, हे हार्ट शेपमध्ये आहेत, एकदम युनिक आणि वेगळी डिझाईन्स आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर आणि डिसेंट डिझाईन्स असतात.
हो.
हो. हे पण 2-2.5 ग्राम, 3 ग्राममध्ये आहे. म्हणजे ऑलमोस्ट फक्त 3 ग्राममध्ये फक्त हे डिझाईन्स आहे.
3 ग्रॅममध्ये.
3 ग्राममध्ये फक्त.
छान आहे एकदम हार्ट शेपमध्ये.
हो.
आणि ह्याचं काय वेट आहे?
ह्याचा वेट आहे 2 ग्राम 800.
2 ग्रॅम 800.
हो.
आणि मागचे फिरके पण सोन्याचेच आहे?
मागची फिरशी पण ह्याची सोन्याचीच आहे.
हां, छान आहे तर. डेवसाठी तुम्ही घेऊ शकता हे. एकदम छान आहे. तर ह्याचं काय वेट आहे सर?
ह्याचं वेट आहे 2 ग्राम.
2 ग्रॅम. एकदम छान युनिक डिझाईन आहे ना? छान आहे एकदम. आणि हे कलकत्ती वर्कमध्ये आहे.
हे पूर्ण कलकत्ते वर्क आहे. जसं कोणाला असं ट्रेडिशनल लुक्समध्ये वगैरे घालायचं असेल, डेलीमध्ये पण वापरू शकता आणि ओकेजनलीमध्ये पण वापरू शकता ते तुम्ही डिझाईन्स.
हां,
कोणाला फॅन्सी डिझाईन्स नाही पाहिजे, थोडेसे ट्रेडिशनल डिझाईन्समध्ये पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता.
छान आहे. हे किती वेटपासनं चालू होतं?
हे से पण सेम 2-2.5 ग्राम, 3 ग्रामपासून चालू होतात.
हां ना.
हो.
छान आहेत एकदम, ब्रॉड पण आहेत.
लाईट वेटपासनं हेवीपर्यंत आपल्याला इथं डेयूसाठी पाहायला मिळतील.
हे सगळे हाफ राऊंडमध्ये टॉप्स आहेत. त्याच्यामध्ये खूप सारे वेगळे युनिक डिझाईन्समध्ये पण आहे. लाईट वेटपासून तर हेवी वेटपर्यंत आहेत. जसं कोणाला जर तर हाफ राऊंड स्टाईलमध्ये पण जसं बाळी घालायचा कोणाला शौक असेल त्याच्यामध्ये पण हे तुम्ही बघू शकता हाफ राऊंड स्टाईलमध्ये. त्याच्यामध्ये खाली चेनचे लटकन आहेत, डिझाईन्स पण एकदम सुंदर आले. ह्याच्यामध्ये सेम दुसरा पॅटर्न आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला लटकनमध्ये मोतीमध्ये भेटतील, म्हणजे थोडंसं मनी स्टाईलमध्ये आहे.
हो.
तर खूप सारे वेगवेगळे डिझाईन्स ह्याच्यामध्ये असणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला विदाऊट लटकन्समध्ये घ्यायचे असेल तरी आपल्याकडं खूप.
ह्याचं काय वेट आहे सर?
ह्याचं वेट आहे 2 ग्राम 800 मिलीग्राममध्ये वेट आहे, 3 ग्रामच्या आतमध्ये असणार आहे.
हो ना.
ह्याच्यामध्ये सेम समजा तुम्हाला विदाऊट लटकनमध्ये पाहिजे तर तुम्हाला विदाऊट लटकनमध्ये पण भेटून जातील. जिथं वेट असणार आहे 1 ग्राम 800, म्हणजे 2 ग्रामच्या आतमध्ये ह्याच्यामध्ये.
हो ना.
हो.
एकदम लाईट वेट.
हो.
आणि ह्याचं काय वेट आहे आता तुम्ही दाखवा?
ह्याचं जे वेट आहे ह्याचं ते 3.5 ग्राम आहे, 3 ग्राम 352 मिलीग्राम आहे.
हो ना.
हो.
छान आहे ते एकदम.
अशामध्ये आणि एकदम तुम्हाला नाजूक पॅटर्नमध्ये पण पाहिजे ना, नाजूकमध्ये पण आहेत आपल्याकडं, जे एकदम थिनमध्ये असतात, दिसायला पण सुंदर आणि छानच दिसतात ते, आणि सगळ्यात ट्रेंडिंग डिझाईन्समध्ये असतात हाफ राऊंडमध्ये. ह्याचं पण वेट फक्त तुम्हाला ऑलमोस्ट 1.5 ग्राममध्ये हे.
1.5 ग्रॅममध्ये.
हो.
एकदम लाईट वेट.
येस.
आणि ज्यांना ब्रॉड घालायला आवडत नाही त्यांच्यासाठी एकदम छान येतं.
हो. हे सगळे विदाऊट लटकनमध्ये हाफ राऊंड डिझाईन स्टाईलमध्ये एकदम थिनपासून ते ब्रॉडचे ब्रॉड डिझाईन्स तुम्हाला त्यामध्ये भेटेल आणि सगळ्यांची डिझाईन्स वेगळी आणि युनिकमध्ये आणि सगळे ट्रेंडिंग डिझाईन्स आहेत आणि घातल्यानंतर हे तुम्हाला छान दिसणारच दिसणार त्याच्यामध्ये.
हो. छान आहे.
हो.
ज्यांना लटकन वगैरे काय आवडत नाही त्यांच्यासाठी एकदम छान आहे.
हो. हो. आणि हे सगळे प्रत्येकी लुकवरती छान दिसतं, म्हणजे ड्रेसेसवरती, साडीजवरती, सगळ्यांवरती.
आणि ह्यात लाईट वेटपासून आहे ना सर, ह्याचं काय वेट आहे?
हो. ह्याचं वेट आहे, ह्याचं 1 ग्राम 600 वेट आहे.
1 ग्रॅम 600.
हो.
छान आहे. आणि प्रत्येकाची डिझाईन वेगळी आहे.
हो.
पाहू शकता आपण प्रत्येक. ह्याचं काय वेट आहे?
ह्याचं वेट आहे 3.5 ग्राममध्ये हाफ राऊंडमध्ये टॉप्स आहेत.
3.5 ग्रॅम.
Yes ma'am.
छान आहेत. ह्याला GST किती असते सर?
3%. गोल्डला तुम्हाला 3% हे कंपल्सरी आहे त्याच्यामध्ये.
हां ना.
हो.
आणि making charges?
Making depend of designs आहे, 15-16 टक्क्यापासून चालू होतात. तर डिपेंड ऑफ चॉईस की तुम्ही काय चॉईस करता, सगळ्यांना वेगवेगळे मेकिंग आहे.
हो ना, म्हणजे प्रत्येक तुमच्या डिझाईननुसार आहे.
हो. डिझाईनवरती डिपेंड आहे.
हो ना. तरी किती टक्क्यापासून चालू होते GST?
15 टक्क्यापासून GST तर 3%.
छान येते एकदम इयरिंग.
त्याच्यामध्ये हे ट्रेडिशनल लुक्समध्ये लटकन डिझाईन्समध्ये आहे. तर तुम्हाला कोणाला ट्रेडिशनल डिझाईन्स पाहिजे तर ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता.
हो.
खूप सारे वेगवेगळे युनिक डिझाईन्समध्ये कलकत्ती फिनिशिंग्समध्ये वगैरे पण खूप छान आहे. जसं तर हे डिझाईन्स बघा, हे फक्त त्याचं वेट आहे ना 3 ग्राम 700 ह्याच्यामध्ये.
3 ग्रॅम 700.
हो, दिसायला पण सुंदर आहे. पूर्ण रवा वर्कमध्ये डिझाईन्स आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही डेलीमध्ये पण वापरू शकता आणि घातल्यानंतर छान पण दिसते हे.
हो ना. छान येते एकदम. आणि ह्याचं काय वेट आहे?
ह्या हाफ राऊंडमध्ये कलकत्ती फिनिशिंग्समध्ये डिझाईन्स आहे. ह्याचा वेट आहे 3 ग्राम 300 मिलीग्राम.
3 ग्रॅम 300.
300 मिलीग्राम.
छान आहे. त्याच्यात पण तुम्हाला व्हरायटी खूप छान छान पाहायला मिळतील एकदम. आणि ह्याचं काय वेट आहे?
ह्याचा वेट आहे 2 ग्राम 600.
2 ग्रॅम 600. छान आहे एकदम डे यूजसाठी.
हो, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं मोठं पाहिजे, मोठं पण आहेत आपल्याकडं. हे पण छान दिसतं एकदम. म्हणजे जर तुम्ही ओकेजनली डेलीमध्ये वापरलं तरी चालतं. 4.5 ग्राममध्ये फक्त डिझाईन्स आहे.
4.5 ग्रॅम.
हो.
सुंदर आहे तर.
त्यामध्ये तुम्हाला फ्लावर वर्क आणि प्लस हाफ राऊंड दोन डिझाईन्स त्यामध्ये कॉम्बिनेशन मिक्स आहे.
हो. डिझाईन आपण पाहू शकताय परत आणखीन एकदा. छान डिझाईन आहे तर डे यूजसाठी.